मित्रांनो, स्वातंत्र्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटना अंमलात आली. कारण स्वराज्यानंतर सुराज्याची स्वप्ने भारतीय जनता पाहू लागली. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि लाला लजपतराय यांच्या नेतृत्वाखाली भारत सुखाने नांदेल असे दिसू लागले. पण हाय रे दैवा, स्वातंत्र्यानंतर कर्तव्यपूर्तीच्या समाधानाबरोबरच मनामनात स्वार्थ जागू लागला. सत्ता मिळवण्यासाठी पैशाचा स्वार्थ कळसाला पोहोचला. अहो अहो, प्रेतावरच्या टाळूवरचं लोणी खाण्यातच लोक धन्यता मानू लागले. गोरगरिबांना देऊ गेलेली मीठ भाकरी त्यांच्यापर्यंत पोहोचेना. आणि अशातच भ्रष्टाचार नावाचा एक नवीन शिष्टाचार देशात सर्वसंमत झाला. आणि मग हा भ्रष्टाचार आपल्या बरोबर काळा पैसा नावाचा एक विषारी नाग घेऊन आला आणि हिंदुस्थानच्या, अहो स्वतंत्र हिंदुस्थानच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. मित्रांनो, कोणतेही आदर्श नसलेली एक नवीन जात नव्या पिढीच्या रूपानं हिंदुस्थानात जन्माला आली. स्वार्थ हा त्यांचा धर्म आहे, भ्रष्टाचार ही त्यांची संस्कृती आहे, काळा पैसा हाच त्यांचा परमेश्वर आहे, सत्ता मिळवणे हेच त्यांचे अंतिम ध्येय आहे. आणि मित्र हो, स्वतंत्र भारताला लागलेली हीच खरी कीड आहे, हीच खरी कीड आहे. आणि निवडणूक हा त्यातला वैध आणि सोपा मार्ग ठरला. सरकारी कचेऱ्या, न्यायालय, शिक्षण संस्था, विवाह संस्था, सामाजिक संस्था आणि वैद्यकीय क्षेत्र अशा सर्व क्षेत्रात स्वार्थ आणि भ्रष्टाचार हातात हात घालून वावरत आहे. सुज्ञ रसिक हो, या देशात श्रमाची प्रतिष्ठा लया लागली. डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेत अहिंसा हा या देशाचा पाया होता. धर्मनिरपेक्षता हा ज्याचा दावा होता, तिथंच धर्माच्या नावाखाली हिंसेचा कल्लोळ उठू लागला. अहो अहो, त्यागाच्या आणि देशप्रेमाच्या भावनेनं जिथं पूर्वजांनी आपले रक्त सांडले, तीच माती आता तीच माती स्वार्थाच्या आणि धर्माच्या नावाखाली होणाऱ्या रक्तपातात रोज भिजू लागली. महागाईचा उद्रेक, वाढती बेकारी आणि काही भ्रष्टाचारी राज्यकर्ते यामुळे सामान्य जनता त्रासून गेली. पण मी म्हणते, राज्यघटनेच्या तरतुदीनुसार दर 10 वर्षांनी परिस्थितीचा आढावा घेऊन त्यात बदल करावा असं खुद्द बाबासाहेबांनी लिहून ठेवले. कारण आपली राज्यघटना लवचिक आहे, ताठर नाही. परंतु मित्रांनो, इंग्रजांनी केलेले अत्याचार आणि हत्याकांड परवडले, कारण ते परकीय होते. पण इथं आमच्याच देशात आमचेच स्वकीय देशवासी दिवसा ढवळ्या हत्याकांड करू लागले. अहो अहो, कुणी कुणाला आणि कसा जाब विचारायचा? ज्या महापुरुषांनी स्वातंत्र्य मिळवून दिले, कित्येक महापुरुष फासावर गेले, त्यांच्या जयंत्या आम्ही साजऱ्या करतो. पण खरं तर लाज वाटली पाहिजे आम्हाला, पण ती लाज सुद्धा आम्ही कोळून प्यायलो. अहो अहो, स्वतंत्र देशात जन्माला येण्याचे भाग्य जरी आम्हाला लाभलेत ना, तरी ते स्वतंत्र निष्कलंक ठेवण्याची अक्कल मात्र आम्हाला नाही. अहो अहो, डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेची कुठेतरी पायमली होत आहे असं नाही का वाटत आपणाला? अहो, आज या देशात राजकीय, सामाजिक, कौटुंबिक अशा वेगवेगळ्या संस्था व संघटना निर्माण व्हायला लागल्या आणि यातूनच गढूळ राजकारणाला सुरुवात झाली. अयोध्येतील तणाव, गोध्रा हत्याकांड, भीमा कोरेगावची जातीय दंगल, राज्यघटनेला डावलून MPSC व UPSCतील घोळ, विद्यार्थ्यांची आरक्षणावरून चेंगराचेंगडी आणि मग ज्या राज्यघटनेने समाजासमोर आदर्श दृष्टिकोन ठेवला, आज त्या राज्यघटनेची करायची काय असा प्रश्न सहज पडतो. ज्या महापुरुषांनी जीवाचं रान करून राज्यघटना निर्माण केली, त्यातून स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि एकतेचा संदेश दिला, त्या राज्यघटनेची मान, बान आणि शान आपण सर्वांनी राखलीच पाहिजे, राखलीच पाहिजे नि राखलीच पाहिजे. भारत माता की जय! जय जवान, जय किसान, जय विज्ञान. वंदे मातरम, वंदे. धन्यवाद.